त्या ठिकाणी हल्ला झाल्यावर ही आमची बहीण आपल्या नवऱ्याला वाचवण्यासाठी पोलीस स्टेशनला गेली. माझ्या नवऱ्याला वाचवा, आरोपीला पकडा. तात्काळ जर पोलिसांनी धावपळ केली असती तर ते आरोपी अटक झाले असते. त्याला फरार करण्याचं काम कोणी केलं? आज या राज्यात कायदा सुव्यवस्था आहे की नाही? गृहमंत्री देवेंद्र फडणवीस या अधिवेशनामध्ये गुन्हेगारावरती झालेल्या हल्ल्याची बातमी त्या ठिकाणी सांगतात, पण आमच्या दलितांचे या ठिकाणी मुर्दे पाडण्याची का या हल्ले होत आहेत त्याच्यावर बोलत नाहीत. हे कायदा सुव्यवस्था आहे की हे उपोषण कशासाठी चालू आहे? बुलढाण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आणि SP कार्यालयासमोर जर एसपींनी गाडी आतमध्ये घातली तर उपोषण दिसतंय, जिल्हा अधिकाऱ्यांनी गाडी आतमध्ये घातली तरी उपोषण दिसतंय. अरे, ही बहीण कशासाठी बसली हे सुद्धा बघायला येणार. आरोपीला अटक करा म्हणतायत. त्यामध्ये अट्रॉसिटी ऍक्ट 307 कधी दाखल झालाय? जेव्हा उपोषणला बसल्यावर. आधी दाखल करता येत नाही? डीवायएसपीची जबाबदारी नाही? अनुसूचित जाती जमाती ऍक्ट वरती काम करावं, प्रतिबंधात्मक कारवाई करावी, हे का वाटत नाही? 10-10 तक्रारी दिल्यात पोलीस स्टेशनला, त्या त्या ठिकाणी जातीवाद्यावरती कारवाई झाली नाही. ती कारवाई झाली असती तर आमचा भीमराव गवई या ठिकाणी असा उद्ध्वस्त अवस्थेत पडला असता का? पण नाही, गरिबांना न्याय द्यायचा नाही, गरिबांना उद्ध्वस्त करायचं. किती त्या ठिकाणी जाबता येतंय का पोलीस स्टेशनला तो प्रयत्न करायचा. म्हणून या महिलेला आज स्वतःचा लढा लढावा लागतो, हे दुर्दैव आहे. महिला रक्षण कुणाची जबाबदारी आहे? या ठिकाणच्या दलितांच्या रक्षणाची जबाबदारी कुणाची आहे? अहो, हे उपोषण त्या मनोज जरांगेपेक्षा मोठं उपोषण आहे. त्या उपोषणाला, या उपोषणाला महत्व आहे की आज एका या जिजाऊच्या, सावित्रीच्या, रमाईच्या, अहिल्याच्या लेकीला इथं माझ्या नवऱ्याला वाचवा म्हणत या ठिकाणी उपोषण करावं लागतंय.